मिरजेत रविवारी 27 एप्रिल रोजी बालगंधर्व नाट्यमंदिर या ठिकाणी सकाळी 10:30 वाजता यशस्वी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी खासदार विशाल पाटील, माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुहास बाबर, आमदार इद्रिसभाई नायकवडी, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, सुरेश बापू आवटी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, भोपाळ येथील cochlear implant surgeon doctor Satyaprakash Dubey, काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील उपस्थित राहणार असल्याची माहिती यशस्वी ENT hospital cochlear implant सेंटरचे प्रमुख डॉक्टर सुधीर कदम आणि डॉक्टर गीता कदम यांनी दिली आहे. डॉक्टर सुधीर कदम यांनी यशस्वी ENT hospital cochlear implant सेंटरच्या माध्यमातून सन 2018पासून आतापर्यंत त्यांच्या हॉस्पिटलमध्ये शासनाच्या विविध योजनेअंतर्गत 400पेक्षा जास्त जन्मजात कर्णबधीर मुलांच्या शस्त्रक्रिया यशस्वी केलेल्या आहेत. त्यामुळे 250पेक्षा जास्त मुले दिव्यांग शाळेमध्ये न जाता साधारण शाळेमध्ये बाकीच्या सर्व ऐकू येणाऱ्या मुलांबरोबर शिक्षण घेत आहेत, तर उर्वरित मुले सध्या पुनर्वसन प्रक्रियेमध्ये आहेत. अशा सर्व मुलांचा आणि पालकांचा आनंद मेळावा यावेळी बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज या ठिकाणी आयोजित केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सुधीर कदम, यशस्वी कान नाक घसा मिरज येथे कॉक्लिअर इम्प्लांट सेंटरमध्ये कार्यरत आहे. आम्ही शासनाच्या विविध योजनेमार्फत कॉक्लिअर इम्प्लांटची शस्त्रक्रिया करतो. आतापर्यंत जवळजवळ अशा 400 शस्त्रक्रिया झालेल्या आहेत आणि त्यामुळं ह्या सर्व कर्णबधीर मुलांना व त्यांच्या कुटुंबांना फायदा झालेला आहे. तर अशा मुलांचं आपण एक स्नेह संमेलन म्हणजे आनंद मेळावा आयोजित करत आहे. तर या आपण सगळ्यांचा उपस्थिती लाभली तर या मुलांना प्रोत्साहन मिळून त्यांना समाजामध्ये मानाचं स्थान मिळवून देण्यास मदत होईल. या कार्यक्रमाला अध्यक्ष लाभलेले आहेत आपले माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, त्याचबरोबर आपले खासदार विशालदादा पाटील, तसेच मिरजेचे सांगलीचे आमदार सुरेशभाऊ खाडे, सुधीरदादा गाडगीळ, सुहास भैया बाबर, आमदार इद्रिस नायकवडी साहेब, सुरेश बापू आवटी, समितदादा कदम, पृथ्वीराज बाबा पाटील, डॉक्टर सत्यप्रसाद दुबे आणि डॉक्टर विक्रमसिंग कदम आपले सिव्हिल सर्जन. तर या कार्यक्रमास उपस्थित राहून आपण कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच नवजात शिशु श्रवण क्षमता तपासणी करून आपण या मुलांना मूक बधीर होण्यापासून वाचवू शकतो. याकरता समाजामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. आमच्या या कार्यक्रमास आपली उपस्थिती लाभली तर कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रियेनंतर या मुलांच्या आयुष्यात झालेले चांगले बदल आपल्या निदर्शनास येतील व महाराष्ट्र राज्यामध्ये जनजागृती होण्यास मुलाची मदत होईल. धन्यवाद.